हे आय कुड मना दिल लवाजताय थंडी या थंडी.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती, टायटल थंबनेल डिस्क्रिप्शन सगळं बघणार असतो. ओके, एकदम खतरनाक आजचा व्हिडिओ गेला आहे, एकदम म्हणजे एकदम खतरनाक. इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला न्यू सॉन्ग आलं आहे, त्यामुळे बनवलं आहे, एकदम खतरनाक इफेक्ट देखील दिले आहे. तुम्हाला असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे आपलं Alight Motion आहे ते आपलं टेलिग्राममध्ये तुम्हाला व्हिडिओ वॉटरमार्क मिळून जाईल, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही नवीन क्रिएटर असाल, तुम्हाला Alight Motionमध्ये काहीही माहिती नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली Alight Motionची, तिथून जाऊन तुम्ही त्या व्हिडिओमध्ये ट्युटोरियल सगळं दिलं आहे पूर्ण. ओके, ते बघा. आता बघा काय करायचं बघू शकता, ओपन करून घ्यायचं आहे जस्ट आपलं ही Alight Motion. Okay, sign in केलं तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल इंटरफेस. ओके, तर नाही केलं तर पण चालतं, नंतर अडचण नको म्हणून हे होतं. ओके, जस्ट सॉन्गचं आपलं बीटमार्क आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं जरा वाटणार आहे, प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, मी दिलेलं मटेरियल घ्या किंवा तुमचं घ्या. ओके, काय अडचण नाही. आता मी फॉर एक्झाम्पल हा घेतो इथं, हा इथं घेतल्यानंतर इथं वाढवून घेतो. वाढवून घेतल्यानंतर आता इथून पुढे तुम्ही काळजीपूर्वक बघायचे, इथे खूप सारे बघू शकता असे पळणारे फोटो आहेत. तर इथं काय करायचं आहे, इथं ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे ग्रुपवरती त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपचं नावाचं ऑप्शन दिसेल, बघू शकता मी ॲरो फिरवला आहे बघा. ओके, इथे याच्यावरती क्लिक करायचं. आता बघू शकता इथे मी कर्मा बघू शकता किती फोटो दिला बरोबर 31च्या आसपास मी काहीतरी दिलं आहे. ओके, फोटो तर ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. बघू ते कसं ॲड करायचं, इथं अरे त्या लेअरवरती क्लिक करायचं आणि फिल्ममध्ये जायचं आणि तुम्हाला कुठला फोटो तुमचा ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. ते मी अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. ओके, तर आता मी करून घेतो एवढं. आता पुढे यायचं आहे, पुढं आल्यानंतर आता इथं आल्यानंतर आता बघू शकता प्रत्येक बीटमध्ये एक एक फोटो ॲड करत जायचं आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे प्रत्येक बीटमध्ये एक एक फोटो ॲड करत जातो. ओके, आणि तुम्ही आहे ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंट महत्त्वाची करा. ओके, आणि तुमच्या मराठी माणसाला जितकं होईल तितकं सपोर्ट द्या. ओके, आणि मी व्हिडिओ बनवायला मित्र आवडतं का ते कमेंट करून नक्की सांगा. मला म्हणजे खूप टेन्शन येतं तुमच्यामुळे. ओके, मी रिप्लाय देतो, तुम्ही काय रिप्लाय देत नाही. आपल्या ह्याला मी टेलिग्रामला मी ही करत असतो मेसेज, तुम्ही काय रिप्लाय देत नाही. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ बनवायला मला आवडत नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे आपल्या चॅनल सोडून जाऊ शकता. ओके, तर मी असं काय म्हणत नाही. ओके, आता मी माझा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतो आणि ॲड करून घेतलेला. असं व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ऑलरेडी लावून घेतलेले आहेत इमेजेस. तर बघू शकता इथं माझा आहे.
तर मी इथं ॲड करून घेतलं तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं यायचं आहे पुढं एक इथं बरोबर 8.2 पैसे यायचं आहे. आल्यानंतर प्लसवरती जायचं आहे आणि इथं एक सेव्ह घेऊन इथं 3 डॉट दिसेल, कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं, ग्रेडियंटवरती जायचं आणि शॉर्ट टाईप PNG करून घ्या. असं अशा प्रकारे फिरवून घ्या, म्हणजे आपली PNG तिथं छोटं बसणार आहे. तसं प्रकारे खाली करून घ्या थोडं. ओके, व्हाईट दिसेल तर व्हाईट बॅकग्राऊंडवरती क्लिक, कलर टेम्पलेट दिसेल, कलर जस्ट रिमूव्ह करून टाका. रिमूव्ह केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. आता PNG आपलं तिथं आपण एक लावणार आहे. ओके, तर थोडी इकडं आपण बॉर्डर PNG sorry आपलं ब्लॅक अँड व्हाईट PNG graphic अशा प्रकारे ठेवूया. तर बघू शकता एकदम खतरनाक बिनधास्तपणे एकदम झाले. आता तुम्हाला मी PNG एक दिला असेल बघू शकता, तर हा दिलेला आहे. तर बघू शकता तुमच्या हिशोबाने कुठले तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲड करा. तर मी हा दिलेला आहे आणि एक स्टोरी आहे मित्रांनो, तुम्ही मेन्शन करत नाही जा, पटकन करा. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी केलेलं आहे. आता तुम्हाला याच्यावरती तुमचा इन्स्टा यूट्यूब काय लोगो लावा असेल तर एंडला यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शन बॉक्स मी एडिटर स्पेशल लिस्ट दिल्या, तिथून जाऊन तुम्ही त्या लोगोचं व्हिडिओ बघा, सगळं ट्युटोरियल दिलेलं आहे. आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आहे, ह्या चॅनलवरती तो व्हिडिओ पाहिला असेल तर लोगो एडिटिंगचं ट्रेंडिंग लोगोचा तर मला कमेंट करा जास्तीत जास्त. ओके, मी तसं प्रकारे सेट ठेवून देतो. ठेवून गेल्यानंतर आता तुम्हाला मित्रांनो आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ओके, तर बॅक येऊया. तसे एक इफेक्ट मित्रांनो दुसरी लिंक आहे आपली, ती ओपन करून घ्यायची आहे. आता तुम्हाला इथं काळजीपूर्वक इफेक्ट बघायचे, इफेक्ट 4 आहेत, कुठं कुठं पेस्ट करायचं तुम्हाला कळणार पण नाही. ओके, जस्ट 1 नंबरचा इफेक्ट सोडायचा, 2 नंबरचा इफेक्ट, 3 डॉट इथे इफेक्ट दिसेल, 3 डॉट कॉपी इफेक्ट. आता मित्रांनो आता विषय काय आहे बघू शकता, इथे विषय खूप हार्ड आहे. ओके, इथं विषय खूप हार्ड म्हणजे हार्ड आहे बरोबर. इथे यायच्याबरोबर 8.2 पैसे इथं पेस्ट मारून द्यायचं, बघू शकता इथं पेस्ट मारला. ओके, इथे एक पेस्ट मारतो. आता बघू शकता आपण डबल डबल छोटे छोटे दोन इमेज आहेत, त्याला 1 नंबरच्या याला बघू शकता इथे पेस्ट केला का नाही आपण. ओके, तर काळजीपूर्वक इकडे बघा आणि एकदा सांगतो, इथे पेस्ट करा, परत ना ही दोन सोडा, परत ना आहे ते हा ह्याला पेस्ट मारा. ओके, छोटे छोटे तर बाहेरचं गाड्यांचा होती समजून घ्या. ओके, अशा प्रकारे इथे पेस्ट मारत चला. आता बॅक येऊया. आता बघू शकता आल्यानंतर तर व्हिडिओ स्किप केला तर मागे घेऊन बघा. ओके, आता काय करायचं, दोन नंबरचा झाला, आता 3 नंबरचा आपल्याला इफेक्ट आहे, तो कॉपी इफेक्ट करायचा आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आल्यानंतर व्हिडिओमध्ये येऊन जायचा विषय हार्ड इफेक्ट आहे मित्रांनो, तुम्ही सपोर्ट द्या फक्त. ओके, तर इथं अशा प्रकारे पेस्ट मारून द्या. ओके, आता पहिला तुम्ही इफेक्ट ह्याला लास्टपर्यंत मारून घ्या असले. ओके, एक एक नंबरच्या फोटोसनी, मग दोन दोन नंबरच्या फोटोसनी एकाड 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 अशा प्रकारे मारत चाला. तर मी याचे पेस्ट मारत जातो. ओके, एकदम परफेक्टपणे इफेक्ट बघा काळजीपूर्वक. ओके, एक्सपोर्ट केल्यावर खराब दिसायला नको अशा प्रकारे व्हिडिओ करा. ओके, तर बॅक येऊया. आता आपला लास्टचा इफेक्ट कुठला आहे बघू शकता. हा इफेक्ट 3 डॉट कॉपी इफेक्ट लास्टचा सर्वात लास्टचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला आपला आता बघू शकता मोठे मोठे जेवढे इमेजेस सोडले तेवढे इमेजेस लास्टपर्यंत अप्लाय मारून द्या, एकदम खतरनाकपणे बघू शकता. कमेंट टाका, पटकन टाका, जावा पटकन कमेंट बॉक्समध्ये जावा. ओके, तर बघू शकता मी असे लास्ट पण करून घेतो. ओके, बॅक येऊया. आता बघू शकता एक नंबरचा जो काही इफेक्ट आहे तो 3 डॉट कॉपी इफेक्ट आहे. मित्रांनो एवढं मी फास्ट का सांगवलं, मला थोडं बाहेर जायचं आहे त्यामुळे आपण जरा फटाफटा घ्यायला लागले. ओके, तर आता बघू शकता इथं आहे ते पेस्ट करून द्यायचं आहे एक नंबरच्या फोटोला अशा प्रकारे. ओके, तर दिसून जाईल. आता काय करायचं, तुमचा व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला माहीत असेल, एक्सपोर्ट करायचं असतं इथं. ओके, एक्सपोर्टचं 720p ठेवा आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.